संस्थेबद्दल म्हणजे काही गैरसमज नमस्कार, माझं नाव तीमती विश्वास दहातोंडे. गेल्या 5-6 महिन्यापासून श्रीरामपूर परिसरामध्ये एक समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले. अजय श्रीवास्तव नामक या व्यक्तीने नाशिक diocesan trust association private limited या कंपनीच्या नावाखाली 120 लोकांचे राहत्या घरासह मिळकती विक्री केलेली आहे. यामुळे पूर्ण समाज हा दहशतीत आलेला आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनला 2 आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनला 1 असा एक गुन्हा नोंद आहे. याची चौकशी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी जी चौकशी केलेली आहे ती खरंच स्तुतीपात्र आहे. त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे बाहेर आलेले, पण गेल्या 3 महिन्यापासून ही चौकशी का थांबवण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे. सुरेश आव्हाड साहेबांना कोणी दबाव आणतं का, का राजकीय दबाव आहे का माननीय आयुक्त साहेबांचा दबाव आहे, हे लक्षात येत नाही. पण अजय श्रीवास्तव यांच्या तोंडातून बरेचदा असं निघालेलं आहे की मी CP साहेबांना मॅनेज केलेलं आहे, माझं कोणीही काही करू शकत नाही. आणि परिसरामध्ये ज्यावेळेस या बातम्या अशा पसरल्या जातात तर समाज हा जास्त भयभीत होतो आणि ह्या भयभीतपणामुळं काल पूर्ण समाज जाब विचारायला अजय श्रीवास्तव यांच्या घरावर गेला होता. त्याला जाब विचारण्यासाठी गेला असता अजय श्रीवास्तव हा समोर आला नाही, हा पळून गेला. यांनी कोणत्याही समाजाला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून जी काही चौकशी थांबलेली आहे आणि जे काही FIR दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येते, यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू हा इशारा आज मी पोलीस प्रशासनाला देते प्रेस माध्यमातून.